Hello, Priyanka's vlogमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आज मी केली आहे माझ्या दिवसाला सुरुवात लॉगपासून. तर चला आता आहे ना मला 10:30 वाजलेत आणि आता मी उर्वीचं आवरते. उर्वीला शाळेत सोडून यायचं मला. तर मला खूप साऱ्या अशा कमेंट होता की उर्वी खूप छान बोलते, आम्हाला खूप आवडतं ती व्हिडिओमध्ये असते तर, आणि तिचे व्हिडिओ बघायला पण आम्हाला खूप आवडतं. तर thank you so much माझ्या सबस्क्रायबरला, त्यांना उर्वी आवडते आणि ते छान छान कमेंट देखील करतात. चला आता मी ना उर्वीचं आवरते, तिला शाळेत सोडून यायचं आहे. मग आपण पुढे आपलं लॉग कंटिन्यू. बघू ये. आले माझी बाबू, खूप मोठा झालंय तुला, खाली बस. एक काम करते, पावडर आणि ते घेऊन इकडे
गंध.
आण बरं. दे. बस तू खाली बस, इथे बस ना माझ्याजवळ. तुझा छान छान मेकअप करू आपण, केस विंचरू. काय झालं बघू. ला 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 ला. आता किती वाजले बघितलं ना? 10:45 वाजले. रोज उशीर करती येतो शाळेत जायला. लवकर जायचं शाळेमध्ये. सगळे मुलं लवकर येतात ना. बोल तू, बोल ना तू.
नाही बोलणार मी.
का बरं?
मी नाही बोलणार.
का झालं उर्वीला? उर्वी एवढी छान छान बोलते ना, बोल ना ग. हे पिल्लू नाही बोलणार? ठीक आहे, नको बोलू. तुला काही खायचंय का? थांब एक मिनिट, कुठे चालली?
नाही नाही, उभीच राहते.
उभी राहते? ओके. खूप मोठा होतोय आता. मी ना त्याला ना टीप मारून देणार. ओके ओके का?
बस बस.
बस. ओके, हे घे.
बघ बरं, हे बघ अशी सिलाई लागेल मला.
उर्वीला इथे मी शाळेत सोडून आली आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. आजचा बेत होता माझा हुसळचा, काळ्या मसाल्यातली हुसळ. आणि त्यानंतर ना मला बनवायची होती मस्त अशी फेवरेट उर्वीची स्वीट डिश. तर चला आता मी पुढे तर तुम्हाला दाखवणारच आहे काय ते. पोळ्या बनवून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय बनवणार आहे. तर बघा आता मी अशा पोळ्या बनवून घेतल्या सर्व. तिकडे भात होत होता आणि हुसळ बनवायची होती मला. आणि म्हटले आणले ते, चला आता मी सांगूनच टाकते तुम्हाला. इन्स्टंट गुलाबजामचं मी पॅकेट आणलं होतं, तर मला ते बनवायचं होतं. म्हटलं आज आपण निवांत वेळ आहे तर बनवूया. कसंही गुलाबजाम बनवायला निवांत असा वेळ पाहिजे. घाई गडबडीत गुलाबजाम बनवले ना तर मग ते बिघडायची शक्यता असते आणि ते मला नको होतं. तर चला आता पुढे माझी गुलाबजामची रेसिपी बघा. तर मी बनवते इथे चितळेचे इन्स्टंट गुलाबजाम बनवते आहे. हे पॅकेट मी आणलेलं होतं चितळे इन्स्टंट गुलाबजामुनचं. म्हटले चला आज आपण ट्राय करूया याचे गुलाबजाम कसे होत आहेत. तर इथे बघा मागे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, त्याप्रमाणे आपण गुलाबजाम बनवायचे आहेत. ह्या इन्स्ट्रक्शन जर तुम्ही फॉलो केल्या ना तर बरोबर आपले गुलाबजाम फसत नाही. 93 रुपीजचा हा पॅकेट आहे. चला आता आपण आहे ना गुलाबजाम बनवायला सुरुवात करूया. पॅकेट खोलून घेतलं आणि सगळं जे हे प्रीमिक्स आहे ना ते मी काढून घेतलं एका बाउलमध्ये. आणि त्यानंतर आहे ना याला पाणी किती लागणार आहे ना तर ते आपण बघूया. तर बघा इथे एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे यासाठी. तर आता पुढे बघा तुम्ही, आता यात थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही आहे. एकदम पाणी टाकलं तर खूप मिश्रण जे आहे ते खूप घट्ट होईल, सॉरी पातळ होईल आणि आपल्याला गुलाबजाम वळायला प्रॉब्लेम होईल आणि वळताही येणार नाही. तर हळूहळू थोडं थोडंसं पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा असं त्याचा घट्ट गोळा तयार झालेला आहे. तर आता काय करणार आहे, आता मी तुम्हाला सांगते की मला किती पाणी लागलं बरोबर याला हे गुलाबजामचं पीठ मळण्यासाठी. हे बघा पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं. एकजीव केलं ना की आपले गुलाबजाम आहे ना ते छान रेडी होतात. तर बघा माझं गुलाबजामचं पीठ मळून झालेलं आहे. तर आता बघा मी एक वाटी पाणी घेतलं होतं पीठ मळण्यासाठी, तर मला फक्त अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे आणि अर्धं पाणी तसंच बाकी आहे. हातावर तुम्ही तेल किंवा तूप लावून गोळे हे वळवू शकता, पण तूप आणि तेलाची मला गरज वाटली नाही. व्यवस्थित असे गोळे तयार होत होते गुलाबजामचे. तर मी असे बघा अशा पद्धतीने मी गोळे करून घेतले. तुम्ही पण अशा पद्धतीने पूर्ण गोळे असे व्यवस्थित असे वळून घ्यायचे आहेत. गुलाबजामचं पीठ मळताना मी ना पाण्याचा वापर केला आहे. त्याच जागी जर तुम्ही दूध वापरला ना तरी देखील चालेल. तर इथं बघा दूध वापरा किंवा पाणी वापरा, छान होतात गुलाबजाम. आणि इथे मी ना सगळे असे हळूहळू एक एक असे गोळे तयार करून घेतले गुलाबजामचे. छोटे छोटे गोळे बनवायचे कारण ते नंतर फुगतात जेव्हा आपण पाकामध्ये टाकतो तेव्हा. मग बघा मी असे छोटे छोटे बनवून घेतले आणि हळूहळू व्यवस्थित असे गोळे तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने ना मी सर्व गोळे बनवून घेतले. बघा खूप इझिली असे तयार होत आहेत, बघू शकता तुम्ही. मी तूप वगैरे काही लावलेलं नाही आहे आणि इथे माझ्या सर्व गोळे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता बघा 30 गोळे तयार झालेत माझे गुलाबजामचे. काही छोटे काही मोठे असे झाले तर काही हरकत नाही. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित असे अजिबातही कुठेही हे नाही, बिघडलेले नाही किंवा काही नाही. आणि आता हे मी तळायला घेणार आहे. तर बघा इथे ना मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि थोडंसं म्हटले तेल तापलं आहे की नाही ते बघण्यासाठी मी थोडंसं पीठ टाकलं होतं गुलाबजामचं, तर झाले होते बऱ्यापैकी. मग आता मी इथे ना गुलाबजाम हे ना फुल गॅसवरती नाही तळायचे, हे मंद आचेवरतीच तळून घ्यायचे हे बघा. आणि तेल खूप कडकडीत नको आहे त्याला, एकदम मीडियम तेल हवं आहे. आणि हे बघा माझं तसंच तयार झालेलं होतं तेल गरम. आणि इथे मी सगळे एक एक बॅच करून मी गुलाबजाम तळून घेत होती. हे बघा छान असे व्यवस्थित व्यवस्थित असे तळले जात आहेत गुलाबजाम, तुम्ही बघू शकता. हे बघा छान कलरही येतोय त्याला. जास्त घाई करायची नाही, खूप पेशन्सनी हे गुलाबजाम तळायचे आहे, म्हणजे आपले गुलाबजाम हे ना खायला व्यवस्थित तयार होतील आणि आतमधून पिठाळ वगैरे असे राहणार नाही, याची काळजी घ्यायची. तर बघा माझ्या गुलाबजामला मस्त असा कलर आला होता. बघा तुम्ही बघू शकता, हे बघा आपले गुलाबजाम रेडी आहे. एकदम हलवाईसारखे आपले गुलाबजाम तयार होत आहे. अशा पद्धतीने तुम्ही स्टेप फॉलो करून जर गुलाबजाम तळले ना तर तुमचे देखील खूप टेस्टी होतील, ही मी तुम्हाला गॅरंटी देते. बघू शकता तुम्ही आता.
तर इथं माझे सगळे गुलाबजाम मी तळून घेतले. बघा कलर किती सुंदर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि व्यवस्थित असे तळले गेलेत. आता मी दुसरीकडे आता पाक बनवायला घेतला. हे बघा, इथे मी 600 ग्राम साखर घेतली आणि त्यात पाणी घेतलं मी एक दीड ग्लास आणि व्यवस्थित असं साखर मेल्ट होईपर्यंत हा पाक तयार करून घेतला. त्यानंतर कोमट पाकामध्ये मी हे गुलाबजाम सोडले. खूप गरम पाकामध्ये गुलाबजाम नाही सोडायचे, कोमट पाकामध्येच सोडायचे गुलाबजाम. आणि हे बघा, एक एक करून मी सगळे गुलाबजाम पाकामध्ये सोडून घेतलेत आणि तेथं पाक मुरेपर्यंत मी ते 3-4 तास ठेवून दिलेत. आणि त्यानंतर आहे ना मस्त असे आपले गुलाबजाम रेडी होते खाण्यासाठी. खूप मस्त झाले होते. तुम्ही नक्की चितळेचे गुलाबजाम करून बघा, खूप मस्त होतात, पटकन होणार आहेत, खूप टाईमही लागत नाही. हे बघा, आणि आता आपले गुलाबजाम खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि तुम्हाला कसे वाटले गुलाबजाम मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास कमेंट देखील नक्की करा. हे बघा, मी काही सुके असे काढून घेतले आणि त्याच्यावरती डेसिकेटेड कोकोनट टाकून खायला तयार. कसे वाटले नक्की सांगा.